Hello, welcome back to my channel. आमचा हा आहे पुढचा व्लॉग आणि घरी सगळे आलेले आहेत.
पिसून टाकायचं का असंच टाकायचं?
बघा आमचा कृष्ण
नाही, हे तुकडे हे टाकावं लागते ना बारीक बारीक.
आलेला आहे, आमचा शाहू.
एवढे एवढे तुकडे टाकतो.
ई बाबू, गोलूदा, गोलूदा. कृष्ण म्हणायचे, कृष्ण म्हणायचे. म्म. म्म. आता आम्ही त्याला कृष्ण बनवणार आहोत, पण त्याच्या अगोदर जेवणाची तयारी करणार आहोत. जेवण बनवायचं आहे, कान्हाजीला भोग लावायचा आहे. आमचा पण उपवास आहे, आम्ही पण उपवास सोडणार. मग आई, मी सगळे आलेत घरी. दीपक हाय तर बोल, happy Janmashtami.
Happy Janmashtami all of you.
बघा खिरीची तयारी चालू आहे.
आई काजू
डाळ झाली.
बिचारी आईचा बड्डे आहे, पण दुनियाचं काम करत आहे आई. सॉरी.
माझी मुलगी बिझी असते चॅनल बनवून, चॅनलमध्ये बिझी असते माझी मुलगी.
आणि इकडे मनीषा आहे, भात लावला आहे आम्ही आणि इकडे बटाटे उकळत आहेत आणि डाळीला आता फोडणी वगैरे देऊ.
ए गोल्या,
बघा आमचा गोलू काना, ओ बा.
<laughs> गोल्या गोल्या.
आणि इकडे आतमध्ये तुम्हाला दाखवते मी कोण आहे.
काय करायचं आतमध्ये?
ही बघा झोपली आहे वैष्णवी. चला बाय. इकडे बेडरूम मध्ये येते, मज्जा करते मज्जा. थोड्या वेळात भेटते मी. अं, डाळीला फोडणी द्यायची आहे, भात पुरी बटाट्याची भाजी बनवायची आहे. सगळं जेवण झाल्यावर मी दाखवते. रेसिपी नाही दाखवू शकणार कारण आज खूप उशीर होणार आहे सगळं काम करायला, म्हणून मी रेसिपी नाही दाखवू शकत आजची. आणि कृष्ण मस्त रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवते आमचा. बस.
काय बोलायचंय? दीदी जेवली नाही आमची दीदी, बाहेर नाश्ता करून आली.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
उठून उभी राह ना दीदी, नुसतं उभी ब- बसूनच काढायली व्हिडिओ. जरा होय तिकडे पलीकड.
घेऊ घेऊ घेऊ, ते धागा धागा निघाला, धागा धागा.
पळू दे मग थोडी भात. चल बसून इथे, त्याला मटकी तयार कर. हे बी काय कमीच नाही, डोळ्यात घालायचं ती बासुरी. त्याला द्या इकडे, मी पकडते. तू हे कर, बासुरी तयार कर. तसं नको करू. थांब थांब
That's why Hansaplast Elastic Bandage hugs every wound. It blocks ninety-nine percent bacteria and stretches three times the healing better. Hansaplast, from sea to healing.
दीदी, बासुरी दी, बासुरी दे दीदी. हे घे. दीदी, शॉर्ट्स बनव. बघा आमचा कृष्ण. ये काना, तिकडे हे ना बाळा, देव आहेत पाठी. ये मस्त मस्त फोटो काढले. आमची राधा बघा.
गोलू.
ये, गोलू. तर आम्ही अशा प्रकारे खूप सारे फोटोज काढले आहेत गोलूचे. मी तुम्हाला सेंड करेल, म्हणजे सॉरी, सेंड नाही करणार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील आमच्या कृष्णाचे सगळे फोटो. खूप मस्त मज्जा येते. आरू, हाय करो.
तर बघा, इकडे आमची आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे आणि आम्ही उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी बनवत आहोत आणि पुरी फक्त आम्ही भोग लावण्यासाठी बनवली आहे आणि चपाती करण्याचं आम्ही डिसाईड केलं आहे.
मीठ टाकायला पाहिजे होतं ह्याच्यातच वरून.
नाही टाकू ना तो.
एकदम छोटे छोटे फुलकेच. कारण तेल झालंय ना ह्याच्यात जास्त.
देवापुरत्या मग हे कर पाच सहा पुऱ्या. हा,
विकेट गिरा ना तो फंस जाओगे पूरी तरह.
सगळे आले आहेत. हॅलो निशांतजी, मुकेशजी, भूपेंद्रजी.
आपले आले.
आमच्या कृष्णाने चेंज केला आहे. आता आईचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी सगळे आले आहेत. Thank you for the surprise. Cake घेऊन आला आहे निशान, मुकेश भाई आणि भूपेंद्रजी. Birthday girl.
ठंडी किसको लग रहा है?
कर्तव्य आहे आपल्या देशासाठी आपलं खूप प्रेम आहे. आणि आरू, कैसा लग रहा है? लहान मुलांनी पण व्हाईट व्हाईट कपडे घातले, छान दिसत आहेत सगळे.
कर दिया.
इसको देखो ना, इसको कधी कर ना.
बेटा रुक जा, बाद में कर वीडियो.
व्हिडिओ.
हाँ. घंटी बज रही है क्या?
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to dear mummy. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
खिला नहीं सकते, उपवास है. फोटो ले लेना. भरवलं भरवलं.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it.
चलो इधर हेलो.
तर अशा प्रकारे आम्ही जन्माष्टमी सेलिब्रेट केली. आईचा वाढदिवस या सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट केलेला आहे. आणि खरंच असंच आपल्या फॅमिली बरोबर एन्जॉय करा. फॅमिली असेल तर सगळं सुख आहे, नाहीतर काही नाही. फॅमिली फ्रेंड्स पण इम्पॉर्टंट आहेत. आणि असाच एन्जॉय करा, धमाल मस्ती करा, जशी मी करते तशी. आणि सगळ्यांना happy Janmashtami.
Happy Janmashtami and once again once again
आणि परत एकदा
धन्यवाद, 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 धन्यवाद,
आई को हॅपी बर्थडे. चलो सब लोग बोलो हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे.
बोला तू काहीतरी.
धन्यवाद. सगळ्यांना मिळून माझा सेलिब्रेट केला birthday. Thank you.
Bye bye, भेटूया नेक्स्ट एपिसोड मध्ये.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know.